नमस्कार, मी vitthal more, मुंबईवरून आलो आहे भात कापायला. बघा, असं सुरुवात केली. कुणी आत्तासा पाऊस उघडला आहे. बघू आता कापायचं सुरुवात केली. आज सकाळी आलो आहे मुंबईवरनं आणि आता कापायचं आहे भात. हे एवढं कापायचं आहे आज पुरं. बघा किती. कसा तयार आहे बघा भात कापायला.
वैशिला किती वेळ आहेत रे?
हा, हे इळं नाही ते.
हा.
ते मागवलं होतं मी.
हा.
600 रुपयाचं एक आहे.
हो बापू. पहिले दुनियातलं आणलं होतं ते.
कुठलं जुन्यात आणले?
बरं, असे मुठीवाले.
हे केलं कामाचं ते अजून आहे त्याचं. ते राजस्थानला गेलो होतो तेव्हा आणलं होतं.
हा. ते तेव्हा कसे भेटले?
तेव्हा तिकडं काय भेटलं होतं मला वाटतंय 101 रुपयाला एक एक. ओ राजेंद्र, गाणं म्हण.
गाणं म्हण, फोटो निघतोय.
होय, अरे गाणं म्हण, गाणं म्हण.
हे वस्त वैसे वस्त.
गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण.
हा?
अगं गाणं म्हण.
गाणं काय म्हणू? परवा म्हणतो ते नेलं का मुंबईला?
हो, नेलं नेलं. बोल बघू, बोल एक.
काय करायचं?
बोल एक, बोल.
गाणं काय म्हणू? चालतं म्हणजे चालतं. चालतं म्हणजे गाणं.
बरी झालं. मावाला लस्सी पाच म्हणाव, तू दारू पे. हो.
बघा मित्रांनो, एक कासार संपलं, अजून दोन कापायचे आहेत.
काळा फुट.
हा. ओ राधे मामी, राधे मामी,
तिच्या समोर नाही.
ओ राधे मामी, या कापलंस, या कापलंस कासार. या.
ते फोटोत गेले, फोटोत.
फोटो निघाला का?
हो, निघालं निघालं.
इकडे दाखवा का ना.
हा, या या कासार कापलंस.
जरा हात दाखव, हात दाखव. फोटो येतो.
बघू, दाखवा असं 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 असं. काय करायचं?
काय खरं, काय नाही.
तू काय असं करताना काढला होता ना, काय तरी म्हटलं गाणं म्हणाय सांगितलं.
बेबीच्या घासात जुळीत होती.
नाही, ही नव्हती तेव्हा.
दुसऱ्या दिवशी गेली होती.
हा.
उगाच त्याला शिव्या देत आली ती.
<laughs>
गाणं म्हणा गाणं.
<laughs> याला संसार करणार. तुला विचारतो म्हातारी भात चांगला आले का?
कुठे गेलं असं?
<clears throat> म्हणजे जवळ पडलं भात.
चला मंडळी.
होईतली बाटली काढली का बरोबर?
हा.
आणतो.
चला, एक कापून झालं.
अरे होतेच बा उतरायचं.
हा.
बाटली कुठे ठेवली? तिथेच आहे.
या भात कापले असं रोडवर असले आता. वरून असं रोडवर असतात.
अशा उडी असा काढा कुठे
हे कापले कसलं.
कुठून शंपा झालाय त्याचा. आता शिरला म्हणजे.
आता हे कसार कापायचे.
<laughs>
हा, ते आमचे बाबूदादा आहेत. बाबूदादांची भात कापणे.
त्यांना दाखवलं तर काय उपयोग?
उपयोग काय? आता कोळभर कापलं.
काय कापतोय त्या! लय भारी, लय भारी कापतोय.
काप मग काप.
काय ना, हाताला इजा पडेल. हात केवढा हलवायला लागतो, हात केवढा हलवायला लागतो.
घे जरा. चलो हो, कशी कापतेस? हात नको कापू.
तू घे हात कापून.
अर्ध कसा झालं, अजून अर्ध बाकी. ते झालं जेवायचा टाईम. बघा, दोन संपले, दोन खासर कापले, थोडंसं राहिलं. आता जेवायचा टाईम, लंच टाईम. दमायला होता भात कापून, ऊन लय.